पहा, यांचे समोरचे दात किती किडले आहेत आणि पहा नंतरचे. हे 52 वर्षांचे गृहस्थ आमच्या डेंटल ऑफिसमध्ये आले होते आणि त्यांना खालचे सुद्धा 3 दात नव्हते. पहा, आपण त्यांना पार्शल डेंचर म्हणजे काढायचं घालायचं जे कवळी असते ती आपण त्यांना दिलेली आहे. वरचे समोरचे दात फिक्स केल्यानंतर ते इतके खुश झाले की त्यांना असं वाटलं की इथे आपलं काम व्यवस्थितरित्या होतं आहे. ज्यांचे कोणाचे समोरचे दात किडलेले असतात त्यांना बोलताना किंवा हसताना किंवा नुसतं तोंड जरी उघडायला खूपच लाज किंवा कॉन्फिडन्स निघून जातो. आज ते आमच्याकडे आले आहेत आणि त्यांना आम्ही खालचे दात कसे वापरायचे हे सांगितलं आहे. मित्रमैत्रिणींनो, तुमचेही दात जर असे किडले असतील किंवा दात नसतील तर कृपया असे दात लावून घेणे, जेणेकरून तुम्ही खाऊ शकाल, कारण खाण्यासाठी दात खूप महत्त्वाचे आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की अन्नाचं पचन हे तोंडातच सुरू होतं. आज त्यांचं फॉलोअप आहेत आणि ते आलेले आहेत आणि त्यांना आम्ही सहज विचारलं की तुम्हाला इथला अनुभव कसा वाटला, तर त्यांनी चक्क पहा तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे.
आता ते म्हणलं आत्ताच माझं कालच झाली ती चर्चा.
अच्छा, ओके, ठीक आहे.
पण ते म्हणले माझी ओळख नाही, म्हणलं जाऊन सांगा माझं नाव. ते बी आलते तुमच्याच गावाशेजारचे आहेत ते नागेवाडीचे.
अच्छा, हां, हे शंकर पेशंट आहेत आपले आणि ह्यांचे पुढचे दात मी तुम्हाला दाखवतेच आहे त्यांचे कसे होते आणि आत्ताचे दात त्यांचे कसे झालेले आहेत. तर आपण इथला अनुभव त्यांचा कसा होता आपण त्यांच्याच मुखातून ऐकूयात. तुम्हाला कसा वाटला इथला अनुभव?
चांगली सर्विस मिळाली मला. जे ना किडलेले जात होतं मला पहिलं हसताना ते जेवण करताना त्रास होता. इथं आल्यानंतर 2 ते 3 वेळा ट्रीटमेंट तुम्ही केल्यानंतर मला बराच फरक जाणवला. जेवणात बी मला जे हे होत होतं, दात चावताना त्रास होत होता, तो बंद झाला.
बरोबर, बरोबर. म्हणजे तुम्ही मनापासून खुश आहात?
हा, मनापासून खुश आहे.
येस, अगदी त्यांना म्हणजे मी सांगू शकत नाही त्यांचे दात इतके किडले होते, त्यांना सुखानंद झालेला आहे. कारण आपण जेव्हा बोलतो समोरच्याशी तेव्हा आपल्याला बोलताना सुद्धा असं वाटतं की आपले दात.
त्यामुळे मी दात केलेलं माझं जे बसवल्यानंतर मी ते 8 ते 9 जणाला सांगितलं, बाबा तुमचं किडले जा इथं, पैसे नसेल तर टप्प्याटप्प्याने 2 वेळा 3 वेळा द्या.
Okay, thank you. तुम्ही दुसऱ्या पेशंटला काय संदेश देऊ पाहता?
तेच बाबा तुम्ही जा आता तिथं व्यवस्थित होईल, फसवणूक नाही, तुम्ही जा, व्यवस्थित तुम्हाला ट्रीटमेंट होईल.
हां, बरोबर.
एका वेळेस पैसे नसेल तर तुम्ही 3 टप्प्यात पैसे द्या.
येस,
तुम्हाला तिथं
म्हणजे एक विश्वास आहे त्यांना की इथे आपली ट्रीटमेंट चांगली होते आणि माउथ पब्लिसिटीने पेशंट इथे येतात. पण ते खूप हां,
फसवणूक होणार नाही, फसवणूक होणार नाही, तुम्ही जा.
thank you, thank you so much. या, ठीक आहे.